होय हो सुरेचे बाबा, ऐकलं का तुम्ही? जावाय बापू संजय व आल्या ते आणि आनंदाची बातमी घेऊन आल्या ते, आनंदाची बातमी.
अच्छा, आनंदाची बातमी. शालिनीला घेऊन जायला आला असेल. हा, काय का संजय, लवकर यायचं ना. हा, शालिनीचं कसं आहे, माहेरमध्ये राहिलं का नाही तिला कळतच नाही आपलं लग्न झालंय, तिकडं आहेत आपली सासू सासरे, नवरा वाट बघतोय, काही घेणं देणं नाही. त्यामुळं मला काय म्हणायचं संजय, तू तू जरा उशीरच केला बघ यायला. हं? आणि हा संजय, तुझं नवीन लग्न झालंय, आता बायकोला का नाही जास्त माहेरी नको पाठवत जाऊ. हं? घेऊन जा, घेऊन जा शालिनीला आणि सुखा आणि संसार करा, आमचा आशीर्वाद आहे तुम्हाला. हा.
अहो नाही नाही सुरेचे बाबा, तसं नाही हो. जावाय बापू वेगळीच बातमी घेऊन आल्यात. अहो शालिनीवर लय जीव टाकतात, लय प्रेम करतात, माहितीये का? माझ्या शालिनीचं निका अक्षरशः सोन्यावर पिवळं झालंय बघा, लयच भारी. ती सासू सासरे हे सगळे मान्य केलंय. शालिनीचं म्हणते थोडंसं छोटंसं लग्न करायचं, जाऊन कुठल्या तरी गार्डनमध्ये लग्न करायचं थाटामाटात. आणि ते सांगण्यासाठी जावाय बापू आल्या ते. उद्या शालिनीचं लग्न या आणि संजय सांगाय आल्यात.
म्हणजे शालिनीचं लग्न आहे म्हणजे मग ह्याच्या आधी काय लग्न झालं नव्हतं काय? हा, काय हो जावाय बापू, काय म्हणते काय ही तुमची सासूबाई? शालिनीचं लग्न उद्या म्हणजे काय चाललंय काय तुमचं?
हाय का सुरेचे बाबा, कसं बोलताय? अहो शालिनीचं लग्न झालं होतं, पण तुम्हाला माहित नाहीये काय? हा, छोटं लग्न झालं होतं, मंदिरात जाऊन फक्त गळ्यात हार घातलं होतं एवढंच. पण आता तिची सासू सासरे त्यांना मान्य नव्हतं, सून म्हणणारी त्यांना मान्य नव्हते ना, त्यांनी मान्य केलं या पोरासाठी. काय करताल आता, एकुलती एक पोरग म्हणल्यानंतर नको का लोकांचं काय परवा करायची, म्हणून त्यांनी ठरवलंय की पोराचं थाटामाटात लग्न करायचं म्हणून सनी. मग ती काय जावाय बापू म्हणलं उद्याच्याला तयारी करा म्हणलं, उद्याच्याला आहे ना त्यांचं कुठल्या तरी गार्डनमध्ये त्यांच्या आईवडिलांनी लग्न ठरवलंय. मग ते जावाय बापू आनंदाची बातमी घेऊन आल्या ते.
नाही नाही, चांगलंय चांगलंय, पण मला एवढं म्हणायचं पुरी शालिनी, तुला सांगतोय काय माहितीये का, आता एवढं तुझ्या सासू सासऱ्याने मान्य केलंय, संजय म्हणणार तुझ्या एवढं जीव टाकतोय, प्रेम करतोय, थाटामाटात लग्न करायला तयार झालेत, तर मला असं वाटतंय माहेरमध्ये जास्त पडी पडण्याऐवजी का नाही जरा तुझ्या संसारामध्ये बघ. हं? काय आता लग्न थाटामाटात केलं म्हणल्यानंतर तिथं तुझं लक्ष पाहिजे संसारामध्ये, इकडं माहेरमध्ये नाही. वा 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 भाऊजी भाऊजी, माझ्या भाचीचं लग्न आहे म्हणल्यानंतर भाऊजी माझं पण लग्न करा ना, माझं पण त्या त्या पुरीसोबत. भाऊजी मला माझा पण संसार पाहिजे ना भाऊजी, तुमच्याच हातात आहे बघा माझं. अक्का ए अक्का सांग ना माझं पण लग्न करायला. हो बाहेर, कळलं का? तुझ्या लग्नाचं बघतो काय आता, म्हाताऱ्या झालं आणि लग्न करतो काय? संसार थाटायचा स्वतः तर करायचं होतं ना आधीच लग्न. हा ते एखाद्या बाईचं वाटोळं करतो काय तू? बाहेर हो, बोलतोय ना मी महत्वाचं, हो बाहेर.
अहो सुरेशचे बाबा, कशामुळे मारलं सकाला? आता ते म्हणत होता माझा संसार करायचा आहे, मला लग्न करायचं, एवढंच बोलला ना. काय केलं त्याने तुम्हाला एवढं त्याला कानाखाली मारायला? हा शालिनीचा नवरा इथं, जावाय बापू हायत, सुनबाई हाय इथं, हा त्यांच्यासमोर तुम्ही माझ्या भावावर हात कसा उचलू शकताय? काय कळतं का नाही? आनंदाचा दिवस आहे, आनंदाची बातमी सांगते मी, कुशाल तुम्ही भांडणं करताय.
भावाच्या लग्नाची चिंता, भावाच्या संसाराची चिंता नंतर कर. हं? आधी पुरीचा संसार चांगला होतोय का नाही हे बघ, आधी तिला शिकव नीटनेटकं. तिला इकडं माहेरला आली म्हणजे ना तू सुद्धा आधी म्हणत नाही जाग तुझ्या लग्न झालंय तिकडं सासरी जा, तुला सुद्धा ती इथं राहिली तर गोड वाटतंय तेवढंच. हं? त्यामुळे काय कर माहितीये का, आधी शालिनीचा संसार कसा सुरळीत होईल, चांगला होईल ह्याचं बघ, नंतर बघू आपण तुझ्या भावाचं लग्न करायचं का न करायचं. आणि तुझ्या भावाने ज्या पोरीसोबत लग्न करेल, कुठल्या बाईसोबत जरी लग्न केलं ना तर त्या बिचारीचं आहे ना तिचा हाल येतं आणि तिचं वाटोळ होणार आहे, ह्याच्यावर काय होणार नाही, कळलं का? म्हणून मी त्याला असं बोललोय.
जावाय बापू जाऊ द्या, ही सुरेशचे बाबा का नाही तुम्हाला माहिती आहे ना, पहिल्यापासून डोक्यामध्ये थोडी कमीच आहेत बघा, ह्यांच्याकडे तुम्ही लक्ष नका देऊ. हं? आम्ही आहे ना सगळे. बरं ठीक आहे, तुमच्या आईवडिलांना हे सांगा. हां आवर आता उद्याच्याला आता मला तर असं म्हणायचं होतं, माझ्या पुरीचं आता म्हणजे तुमच्या दोघांचं लग्न आहे म्हणल्यावर चांगलं म्हणलं बांगड्याचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम करावा हे, पण आता गाय गायत लग्न आहे म्हणल्यानंतर कसं आहे, मी पण काय जास्त बोलू नाही शकत. आणि त्यात तुमच्या आईवडिलांनी आता तुमचं मान्य केलंय, माझ्या शालिनीला अक्षरशः एवढं सून म्हणून सनी स्वीकारलं, ह्यातच माझं लय आलं. हां ठीक आहे ठीक आहे, आपण उद्या लग्नाची तयार करू, तुम्ही चिंताच करू नका. हं? असू द्या, काही गडबड असले म्हणून काय, आता तुम्ही तर म्हणताय ना तुम्हाला काहीच करायचं नाही, शालिनीला फक्त उभा राहायचंय मंडपामध्ये, आणि बाकी काय आहे तेव्हा? हं? कसली तयारी करायची आणि काय, आणि कोण नाही लय पाहुणारवळ बोलवायचं, घरच्या घरीच असं मस्त लग्न करायचे.
ठीक आहे ठीक आहे मामी, ठीक आहे, मग मी निघू का मग? हां नाही, मी कसं फोनवर सांगितलं होतं शालिनीला 2 दिवसापूर्वी, पण तिला विश्वासच बसत नव्हता. तिला म्हणलं तुला न्यायला येणार आहे म्हणलं, आपलं लग्न बाबांनी हे मोठं करायचं ठरवलंय म्हणलं, पण तिला विश्वासच आहे ना. ती मला म्हणली या म्हणली तुम्ही इकडं सगळ्यांसमोर सांगा आईला, म्हणजे सगळ्यासमोर सांगितलं म्हणजे खरं वाटेल अशी म्हणत होती शालिनी. आता तिला खरं वाटलं असेल. हां निघतो मग मी परत, कसं आहे लग्नाची तयारी करायची ना, बाबांनी अर्जंट सगळं हे केलंय, त्याच्यामुळं मला पण काय गडबडच होती जरा.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल. जाऊ बापू, थांबा ना. काय करा माहिती आहे का, मी तुम्हाला थोडेसे चपात्या हे बांधून देते, तसं मोकळ्या हाताने जाऊ नाही. रश्मी, जा ना, थोडं जावाय बापूला आहे ना थोडासा चहा ठेव आणि चपाती हे बांध. हा चल, येते मी मदतीला, चल. हो हो आई. बरं झालं लग्न करून सनी पिढा जाईन. बाबा बोलले ते बरोबरच बोलले, सारखी माहेरमध्येच पडलेली असते मला छायाला.
काय ग शालिनी, माझी आठवण येत होती का नाही? हं? एवढं तुझ्यावर प्रेम करतो मी, एवढं तू तिकडं पोलीस स्टेशनमध्ये होती तर तुला सोडवायला येत होतो, उगाच येत होतो काय? तू मला पहिल्याच नजरेमध्ये आवडली आणि शेवटी तुला मिळवलंच का नाही मी? हं? बरं आता माहेरमध्ये काही जास्त राहायचं नाही, कळलं का? आता माझे आई वडील पण तयार झाले ते थाटामाटात लग्न करायला, आणि तू जर सारखं माहेरमध्ये येऊन राहिले तर त्यांना वाईट वाटत. त्यामुळे आता लग्न करून जर माझ्यासोबत यायचं म्हणलं तर माहेरचं आहे ना 6-6 महिने वर्ष वर्ष नाव घ्यायचं नाही काय?
अरे नाही संजय, मी कशाला इथं राहू? आता आपण तिथं दुसरीकडे भाड्याच्या घरात राहत होतो आणि मग तू जायचं तिकडं बाहेर, मग मला करमतच नसायचं, मग त्याच्यामुळं मग मी माहेरला येऊन राहायची. आता माझे सासू सासरे हे सगळं म्हणल्यानंतर एवढं मोठं घरानं भेटलंय मला आणि माझा नवरा एवढं प्रेम करणारा भेटलाय म्हणल्यावर मी कशाला माहेर येऊ? मला उलट माहेरला आलं तर करमणार नाही माहिती आहे का? आणि तू मला माझ्यासोबत आहे, माझं तर लईच अक्षरशः नशीबच उजळणार. मला वाटलं नाही तू माझ्या एवढं प्रेम करशील म्हणून.
मग एवढी काय झालं लाजायला? हां, माझ्यासोबत एवढ्या गप्पा हाणते, ही करते, नवी नवरीसारखी लाजते. आपलं काय पहिल्यांदा लग्न आहे का? आधी लग्न केलंय की. आणि माझ्यासोबत किती अक्षरशः हे झाले, जणू काय मी तुझ्यासमोर आता नवीनच आहे, अनोळखीच आहे, आहे का नाही? एवढी लाजायला लागली आहे.
तसं नाही, म्हणजे आता मी तुला म्हणजे तुला पण नाही म्हणत, आता तुम्हालाच म्हणते मी. म्हणजे मी नवी नवरी आहे ना, मग मला लाजायला पाहिजे ना नवऱ्यासमोर, आणि नाही लाजल्यानंतर मग कसं वाटेल ते शी, म्हणून मी लाजते तुमच्यासमोर.
मामी, मी हाय बाहेर थांबलेलो, हाय बाहेर बघा. हा, ये तुम्ही आणा लवकर, मग ते काय चपाती द्यायची तर हाय बाहेर मी.
शालिनी, संजय म्हणणारा लईच प्रेम करतोय तुझ्यावर. बरं झालं ग, मी तर म्हणते त्या बाळ्यासोबत तुझी सोडचिट्टी झाली आणि ह्याच्यासोबत लग्न केलं मी. बघ बरं, मला म्हणत होते माझा निर्णय चुकल चुकल, बघ मला माहीत होतं, मला माहीत होतं ही पोरग श्रीमंताचं आहे आणि तुझ्यावर लई जीव टाकते. अगं तू जेलमध्ये होती त्यावेळेस सारखं यायचं, मी फोन केला का नाही लगेच आलो आलो म्हणायचं, काम सांगत नव्हतं, बहाणा सांगत नव्हता. मला माहीत होतं ही तुझ्यावर प्रेम करते. आणि तू बसली होती ती ताराबाईचं पोरग स्वाम्या काळ्या डूस पोरावर प्रेम करून काय भेटलं असतं ग हा भिकाऱ्यासोबत तुला? अगं आहे ती जाऊ दे सगळं, आता मी कोणावर प्रेम करत होते कोणावर नाही, ती ताराबाईचं पोरग स्वाम्या ते पण माझ्यावर लय प्रेम करत होतं माहिती आहे का? आणि तसं पण आहे ना, मला पैशा पाण्याला काही जास्त हे नाही, मला प्रेम करणारा नवरा पाहिजे होता. पण आता संजय दिसतोय मला प्रेम करणारा. पण अगं आई मला एवढं कळत नाही, अचानक ह्याच्या आईवडील कसं काय तयार झालं ते, आणि ते पण उद्याच लग्न थाटामाटात लग्न करायचं आणि एवढे लवकर कशी काय तयारी व्हायची? हां, मला नवीन साड्या ही घ्यायच्या, तर मी नवरी म्हणलं मला नवीन साड्या ही घ्यायला नको कारण ब्लाऊज शिवून भेटेल का लगेच एका दिवसात? ही तर हे मला तर ह्या संजयच्या आईवडिलांचा रागच येतो बघ. म्हणजे ती आई म्हणणारी चांगली आहे ग, ती गरीबच आहे, पण ती सावकार म्हणणारा हां एवढ्या घाईघाईत लग्न असते होय. ह्याचा काय नवीन डाव तर नसेल ना ग आई?
हे बघ शालू, तुझा संसार सोन्यासारखा होतोय ना. मी आयुष्यात आहे ना, माझं हे स्वप्न होतं माझ्या पोरीने ना चांगला श्रीमंत नवरा करावा, मस्त नवरा प्रेम करणारा भेटावा, ते सगळं झालंय. आणि तू उगाच डोक्यामध्ये काय पण नको भरू की असं असं तसंच. आता त्यांचं एकुलती एक पोरग आहे, त्यांनी सगळं मान्य केलं असेल. आता पोराचं प्रेम हा एका पोरीवर लग्न केलंय म्हणल्यावर काय करतील ग, लग्न झालंय म्हणल्यावर. म्हणून म्हणले असतील की त्यांचे आता स्वप्न असेल पोराचं एकुलती एक थाटामाटात लग्न करावं म्हणून असेल. उगं काय त्यांचा प्लॅन आणि हे असेल असं काय सुद्धा नसेल. आवर चल, तयारी करायची पटकन. हो इनबाई, लावा ना हळद, लावा नवरा नवरीला. अहो शांताबाई, करा करा सुरू करा तुम्ही, लावा तुमच्यापासून सुरू हळदी लावायचा कार्यक्रम करा, सुरू करा.
पीत रंग हल्दी प्रेम से लगाओ शगुन शुभ मंगल ब्याह गीत गाओ। पीत रंग हल्दी प्रेम से लगाओ शगुन शुभ मंगल ब्याह गीत गाओ।
नाही मस्तच कार्यक्रम बया. शालिनीचं लग्न लय थाटामाटात सावकारांनी करून दिलं बया. नाही बाया, आता माझ्या शालिनीचं कसलं टेन्शन नाहीये, लय आनंदाने राहीन. लय छेळलंय तिने पहिल्या नवऱ्याने ना मरणाचं छेळलं होतं. आता हे सोन्यावर पिवळं झालंय, हिऱ्यासारखं झालंय माझ्या पोरीचं बघ आता. संजय, मला तर विश्वासच येत नाहीये की माझं एवढं थाटामाटात लग्न करतात ते म्हणून. सनी खरं सारं एवढं खरं अक्षरशः मस्त स्वप्न पूर्ण झालंय ना माझं. मी विचारात पण केला नव्हता की एवढं मोठं माझं लग्न होईल, सगळ्या एकदम माणसामध्ये थाटामाटात.
शालिनी, हळूहळू सगळं जरा आहे ना थोडंसं वाट बघायची असते, सगळं व्यवस्थित होत असतं. हं? तू टेन्शन घेऊ नको. मस्त बघ आता आपला कसा संसार मस्तपैकी सगळ्यांना. तुला म्हणते ना रश्मी रश्मी, हा बघ आता रश्मीपेक्षा आपला संसार किती थाटामाटात होतोय बघच तू. आणि सारखं सारखं माहेरला राहायचं नाहीये, कळलं का? करमत नाही मला मग.
सावकार मस्त बरं का, चांगलं थाटामाटात लग्न करून दिलं तुम्ही पोराचं, हवसच पूर्ण झाली बघा.
अहो नाही नाही शांताबाई, तुमच्या आशीर्वादाने. हा आता तुम्ही मला घरी सांगायला आलं पोराचं स्वप्न ते आपलं स्वप्न असतं म्हणून, नाहीतर आता काय तुम्हाला तर माहिती आहे ना मला हे लग्न मान्य नव्हतं म्हणून. पण आता तुम्ही घरी सांगायला आलं, समजून सांगितलं, म्हणलं चला काय लोकांचं तर घेणं देणं आहे, आपल्या पोराची खुशी ती आपली खुशी म्हणलं, म्हणून दणका चांगला दिला लग्नाचा बार वळून सनी.
नाही नाही, चांगलं केलं चांगलं केलं. बरं लावा की हळद लावा की. हां, आणि संजयची आई कुठे गेल्या? लावा बोला की त्यांना हळद ही लावत्याल मग.
नाही नाही होतंय ना तुमच्या बायकाचं होतंय. केला होता फोन तिला, ती घरी काहीतरी इसरलं वाटतं, ती मंडवळ का काहीतरी इसरलं वाटतं, ती आणायला गेली.
होय बर बर.
रूप धर हल्दी लगाती सिय के तन पर।
सुषमे, आणि तुझी सून कुठे आहे? सून आणि ती सुरेश कुठे गेला? दिसत नाहीये. शालिनीचं लग्न झालं, तिला काय देखवलं नाही का एवढं थाटामाटात? दिसत नाही. रश्मी कुठे गेली? अगं पार्वती, नाही नाही, ती रश्मी काय झालं, सुरमिशा रडत होती, रडत होती ना, मग ती काय तिकडे घरी घेऊन गेली जरा. आणि तिला काय म्हणली साडी नेसायची म्हणून सांग. तिला आता मी किती वेळा सांगितलं, अगं सगळं सावरून येत जा, पण काय नाही, लई आळशी बघ ती. आळशी म्हणजे लई अक्षरशः सावकाश काम करणारी, झटकीपट चलाकपणाच नाहीये. हा, तसं कशाला जळते अगं, तिने किती मदत केली, मरणाची मदत केली की. चांगली ग रश्मी, चांगली, तशी काय वाईट नाही. अगो बाय, होय, आता सुनाचं लईच पुळका यायला लागला, चांगले चांगले म्हणायला लागली. आणि लग्न झालं झालं तर लय हुंडा दी हुंडा दी म्हणून सनी मागं लागली होती आणि कुठं कारस्थान करत होती की. काय बाय सुषमे, तुझं तर काय कळतच नाही बाय. कधी सुनाला म्हणते चांगली, कधी म्हणते वांगली. चांगले बाय.
बरं पाहुणं, तुम्ही सांगा बरं, आता माझ्या भाचीचं लग्न झालं बघा आणि माझ्या बहिणीला अक्काला म्हणलं माझं लग्न लावून दे, भाऊजीला म्हणलं माझं लग्न लावून दे, तर भाऊजी काय म्हणतात आहे, तुझ्या बाईसोबत लग्न करल, ज्या पोरीसोबत लग्न करल ती तिचं वाटोळं करल. आता तुम्ही सांगा बरं पाहुणं, हा मी किती सुधारलो सुधारलो तर काय सांगा बरं तुम्ही. तुम्ही सांगा जरा, तुम्ही तुमच्या युवायला तुमच्या इनबाईला जरा समजून सांगा. हा कर म्हणा आता ते कसं आहे, सका मामाचं लग्न लावून दे म्हणायचं, त्याची त्याला संसार करू दे म्हणायचं. आता कवर राहणार बहिणीच्या इथं, बरोबर आहे का नाही पाहुणं, सांगा बरं तुम्ही. नाही नाही, बरोबर आहे सका मामा, तुमचं बरोबर आहे ना. बोलतो ना मी आता, हे बघ शालिनीचं लग्न तर होऊ द्या, बोलतो ना मी युवाईसोबत इनबाईसोबत बोलतो, तुमच्या लग्नाचं आपण बघू ना, टेन्शन घेऊ नका तुम्ही. चला तर मंडळी, लग्नाचा कार्यक्रम समाप्त झालेला आहे, लग्न व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. पाहुणे मंडळी, जेवल्याशिवाय कुणीही जाऊ नये.
हा बोला सोमा सर, कशाला मला इकडं अर्जंट बोलून घेतलं या? तुम्ही म्हणलं ना शेवटचं भेटायले भेटायले, हा आले मी. काय बोलायचं बोला महत्वाचं.
हे बघ शर्वरी, तुला चांगलंच माहित आहे की मी कशाला भेटायला बोलवले आणि मला काय बोलायचं हे पण तुला माहित असेल असं वाटतंय मला.
नाही नाही सोमा सर, मला नाही माहीत तुम्ही कशाला भेटायला बोलवलंय. मी काय तुमच्या मनातलं ओळखायला काय देव आहे तेव्हा? हा, मला नाही माहीत कशाला भेटायला बोलवलं आणि काय, मला कसं काय माहीत असणार आहे? सांगा पटकन. मला आहे ना घरचे परत मम्मी पप्पा ओरडते, कुठे गेलती, काय कुठे कशाला गेलती, त्यामुळे मला खोटं बोलायचं नाही आणि काय नाहीये. एवढ्या दिवस मी खोटं बोलत होती माझ्या आईवडिलांशी सोबत, पण आता नाहीये. हं? बोला पटकन, कशाला बोलवलं तुम्ही मला फोन करून इकडं?
हे बघ शर्वरी, माझ्या कानावर आलंय की तुला 2 दिवसांनी मुलगा बघायला येणार आहे आणि मला हे पण कळालंय की तुला तो म्हणजे तुला जरी पसंत नसेल तो मुलगा तरी तू लग्न करणार आहे त्या मुलासोबत. खरंच तुला पसंत नाही ते मुलगा आणि त्या मुलासोबत तू लग्न करणार आहे, तू खरंच संसारामध्ये सुखी राहील का, म्हणजे आनंदी राहशील का, हे म्हणायचंय मला.
कोणी सांगितलं तुम्हाला हो? नाही ठीक आहे, म्हणजे ज्याने कोणी सांगितलं ते मला काही घेणं देणं नाहीये, पण बरोबर सांगितलं. मला 2-3 दिवसांनी मुलगा बघायला येणार आहे आणि मी पसंत पण करणार आहे, म्हणजे मला तो पसंत असो किंवा नसो, मी त्या मुलासोबत आहे ना लग्न करणारच आहे. आणि तुम्हाला कधीपासून माझी चिंता लागली की बाबा मी समजा मला मुलगा पसंत नाही, त्या मुलासोबत आहे ना मी खुश असल नसल, दुःखी असल किंवा माझा संसार होईल का नाही व्यवस्थित? तुम्ही नका ना चिंता करू, तुम्ही तुमचं बघा ना. हं? माझ्या आहे ना माझ्या पप्पांनी तुम्हाला चांगली ऑफर दिली होती ना. माझे पप्पा काय म्हणले, माझ्या पोरीसोबत लग्न कर, पण तुमच्या आईला तुम्ही कधीच भेटायला ना जायचं, इथंच राहायचं घर जावाय म्हणून सनी. पण ते तुम्हाला पसंत नव्हतं ना. बरं ते पसंत नव्हतं, मी म्हणले की आपण दोघं पळून जाऊन लग्न करू, ते पण तुम्हाला पसंत नव्हतं. तुम्ही असे म्हणले की माझ्या आईला असा शब्द दिलाय मी पळून जाऊन नाही लग्न करणार म्हणून सनी. म्हणजे तुम्हाला तुमच्या आईला पण दुखवायचं नाही, माझ्या आईबापांनी जी चांगली ऑफर दिली ते पण करायचं नाही, तुम्हाला तुमच्या आईबाप आईला सोडायचं पण नाही. मग ठीक आहे ना, माझी चिंता करू नका ना. मी कुणासोबत लग्न करायचं कुणा नाही कुणासोबत नाही करायचं ते माझा प्रश्न आहे. हं?
हे बघ शर्वरी, तुला माहित आहे मला माझ्या आईशिवाय कुणी नाही. मला सांग, मी जर माझ्या आईच्या विरोधात जाऊन तुझ्यासोबत पळून जाऊन लग्न केलं तर मला सांग किती आईला माझ्या वाईट वाटेल. बरं ठीक आहे, पळून जाऊन पण लग्न करायला तयार आहे. दुसरी तुझ्या बाबांनी तुझ्या पप्पांनी कसली ऑफर दिली आहे की घर जावाय म्हणून मी तिथंच राहायचं आणि मी माझ्या आईला कधीच भेटायचं नाही, म्हणजे माझ्या आईसोबत नातं तोडायचं मी, असं कुठं असतं सांग बरं. तुला जर मी सांगितलं की मी पळून जाऊन लग्न करायला तुझ्यासोबत तयार आहे, पण तू तुझ्या आईबापाला नाही भेटायचं कधीच, तर तू तयार होशील का? हा?
हो चालेल ना, मी कुठं नाही म्हणते. तुम्ही जर पळून जाऊन माझ्यासोबत लग्न केलं का नाही तर मी माझ्या आईबापासोबत नातं तोडल ना. ठीक आहे ना, तोडू शकते मी. मला माहिती आहे माझ्या आईबाप माझ्यावर किती जीव लावते ते म्हणून. मी जरी नाही बोलले तर माझे आईबाप मला बोलणारच आहे. पण एकदा आपलं लग्न झालं म्हणल्यानंतर ठीक आहे ना, थोडे दिवस नाराज होतील, 6 महिने, वर्षे, 2 वर्षे नाराज होतील, पण नंतर बोलतीलच, मला माहित आहे ना. मग तुम्ही पळून जाऊन लग्न करायला तुम्हाला असं वाटते तुमच्या आईला धोका देणं वगैरे. अहो मला सांगा ना, मी म्हणते ना तुमच्या आईला मी म्हणले का बोलू नका म्हणून सनी, आपण सगळे एकत्र राहू ना, पण चला लग्न तर करू ना पहिलं. तुम्हाला कुठलंच मान्य नाही, मग का आता काय प्रॉब्लेम आहे? मग आता मी ज्या पोरासोबत लग्न करल तर ते करल ना, माझी मी बघून घेईन. तुम्ही कशाला एवढं काळजी करताय, मला फोन करून बोलून घेताय? तसं माझं आता एवढ्या 8 ते 15 दिवसात आहे ना लग्न माझे घरचे सगळे उरकून टाकणार आहे. त्यामुळे आता मी तुम्हाला भेटायला तरी येऊ शकत नाही. लग्न झालं आणि माझ्या नवऱ्याला जर कळालं की तुम्हाला मी भेटायला येते तर माझा संसार उद्ध्वस्त तुमच्यामुळे होईल. कारण काय माहिती आहे का, तुम्हाला नाही ना आता माझ्यासोबत लग्न करायचं, त्याच्यामुळे म्हणते मी.
हे बघ शर्वरी, तू आहे ना, तू रागाच्या भरात काय पण बोलायला लागली. हे बघ, जशी माझी आई प्यारी का नाही मला, तसं तुझं आई बाप पण तुला प्यारी. तर तू मला असं मनापासून वाटतं की तुझ्या आई बापाला तू धोका देऊ नको. पण फक्त तू तुझ्या आई वडिलांना सांगू शकते ना की मला सोमासर सोबत लग्न करायचं असेल तरी पण तुम्ही त्यांच्या आईला का तोडायला सांगताय? हा, माय माय लेकराची ताटातूट का करायला सांगताय हे सांग ना फक्त तू त्यांना समजून सरी. आणि मला आई म्हणत होती की उद्या परवा मुलगी बघायला जाऊ, कारण आईला असं वाटतंय की मी तुझ्यासोबत बोलतोय म्हणून नाही मी, कारण आईला म्हणलं मला 2-3 वर्ष लग्नच करायचं नाही. आणि तुला चांगलंच माहिती आहे मी 2-3 वर्ष आईला असं का बोललो लग्न नाही करायचं, कारण मला माहिती आहे तू पण माझ्यावर अजून प्रेम करते, मी पण तुझ्यावर लय जीवापाड प्रेम करतोय. हे बघ शर्वरी, मी तुझ्याशिवाय खरंच राहू शकत नाही आणि कुठल्या मुलीचा विचार पण नाही करू शकत. म्हणून मी तुला सांगतोय की हे कसं आहे, तू त्या पोरासोबत लगेच पसंत नसताना लगेच लग्नाला तयार होऊ नकोस. आता मला सांग बरं, मी उद्याच्याला पोरगी बघायला आई चल म्हणतीये, तिला हो बोललोय मी, पण मी त्याच्यासाठी म्हणलं तुला आधी सांगावं, तुझ्या कानावर घालावं म्हणलं. आई माझ्या मागच लागली, चल पोरगी बघायला, चल पोरगी बघायला. काय करायचं सांग बरं.
अहो सोमा सर, मी म्हणते ना, तुम्ही ना मुलगी बघायला जावा, तुम्ही तुमच्या आईचं ऐका, माझं कशाला ऐकताय, माझी कशाला चिंता करताय? तुमची आई म्हणली का नाही मुलगी बघायला जायचं तर मुलगी बघा, तुम्हाला पसंत न पसंत ते तुमचा प्रश्न आहे. तुम्ही कुणासोबत लग्न करायचं कुणाचं नाही तुम्ही बघा ना. अहो तुम्ही लग्नाच्या आधी मी म्हणते फक्त पळून जाऊन लग्न करू, नंतर हळूहळू सगळ्यांना मान्य होईल. तुम्ही ते पण डिसिजन घ्यायला तयार नाहीये तर कसं संसार होणार आहे आपला, सांगा ना. त्यामुळे जाऊ द्या, तुम्ही तुमच्या रस्त्याने जावा, मी माझ्या रस्त्याने चालली आहे. आपलं आता इथनं पुढं मला फोन पण करू नका, भेटायला पण बोलू नका. मला 2-3 दिवसामध्ये पाहुणे बघायला येणार आहे इथं आणि एवढ्या 15 दिवसात माझं लग्न होणार आहे, त्यामुळे मी तुम्हाला चांगलं सांगते. तुम्ही तुमच्या रस्त्याने जावा आणि मला माझ्या ह्या रस्त्याने जाऊ द्या.
शर्वरी, खरंच मी मुलगी बघायला जाऊ आणि खरंच मी दुसऱ्या मुलीसोबत लग्न केलं तर तुला खरंच म्हणजे काय वाटणार नाहीये?
अहो सोमा सर, वाटेल ना, खूप वाईट वाटेल मला, कारण मी तुमच्या मनापासून प्रेम केलं ना, पण ज्या व्यक्तीवर मनापासून प्रेम केलं ते व्यक्ती ऐकतच नाही माझं. आ लग्न करायचं म्हणजे आता मी तुम्हाला म्हणते पळून जाऊन लग्न करू, कारण मला माहिती आहे माझे आई वडील कधीच मान्य करणार नाही ते. पण पळून जाऊन लग्न केल्यानंतर तुमची आई तरी आजचं उद्या मान्य करेल ना. मी म्हणते का तुमच्या आईला सोडा म्हणून? नाही म्हणत ना. मग तुम्ही तयारच नाही पळून जाऊन लग्न करा, मी काय करू मग? हा मी माझ्या आई वडिलांचं ऐकावंच लागेल तुम्ही जर माझं ऐकत नाही म्हणल्यावर.
हे बघ शर्वरी, तुला जर असं वाटत असेल ना की पळून जाऊन लग्न केल्यानंतर खरंच आपण सुखी राहील तर बघ, कारण पळून जाऊन जर तू माझ्यासोबत लग्न केलं का नाही तर तू आहे ना तुझ्या आई वडील तुला भेटायला येणार नाही, तर तुला बोलणार सुद्धा नाही. मी तुझ्या आई बापाला ओळखतो चांगलं, कारण त्यांना असं वाटतं की मी तुझ्यासारखा नाहीये, म्हणजे मी असं थोडा काळा सावळा, तू एवढी चांगली दिसायला, त्यामुळे मी तुझ्या आईवडिलांना पसंतच नाहीये बघ. त्याच्यामुळे तू जर त्यांच्या विरोधात जाऊन लग्न केलं तर तुझे आई वडील बघ काय म्हणतील काय नाही ते तुलाच माहिती आहे. आणि माझ्या आईला काय मी सांगेल समजून आजचं उद्या काय सांगायचं ती, पण तुझ्या आई वडिलांचाच प्रश्न आहे, बाकी काय नाही.
हे बघा सोमा सर, मी अजून पण तुम्हाला सांगते या. हे बघा, पळून जाऊन लग्न करायला तुम्ही तयार असाल तर मी सुद्धा तयार आहे लग्न करायला. कुणालाच काय सांगणार सांगणार नाहीये मी. आणि तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते बघा, तुम्हाला माहीत आहे का, आज त्या तुमच्या आहे ना तुमच्या गर्लफ्रेंडचं, एक्स गर्लफ्रेंडचं लग्न आहे आज, शालिनी. तुम्ही आहे ना अक्षरशः तिच्यावर प्रेम करत होतात ना, आणि तिने तुम्हाला धोका दिला, बरोबर आहे का नाही? तिने केलं दुसऱ्यासोबतच लग्न आणि तुम्हाला धोका दिला. आणि मी एवढी तुमच्या आयुष्यात चांगली आली, मी स्वतःहून म्हणते आपण पळून जाऊन लग्न कर, तरी तुम्हाला ते नको या. आणि त्या पोरीस त्या बाईच्या मागं लागलं होतं, हां, तिने धोका दिला का नाही? पण तिचं आहे ना आज लग्न आहे म्हणून मी सांगते तुम्हाला, कारण ते शांताबाई नाही का, ती आली होती आमच्या घरी की लग्नाला या म्हणून सांगायला आली होती. पण तुम्हाला सांगितलं मी, तुमच्या गर्लफ्रेंडचं आज लग्न आहे, तुम्ही गेलं नाही येते, बघा जायचं असेल तर. आणि तुम्हाला अजून चान्स देते, पळून जाऊन लग्न करायला तयार असेल तर मला फोन करा, नाहीतर मग विसरा.
हे बघ शर्वरी, मी तिच्यावर प्रेम करत होतो पण तुझ्या एवढं प्रेम नाही केलं तिच्यावर. हे बघ, म्हणजे ठीकठाक मला तिचं वाईट वाटत होतं, तिच्या नवऱ्याने धोका दिला म्हणून फक्त तिचं वाईट वाटत होतं आणि तीच माझ्या माग लागली होती लग्न करू म्हणून हे असं म्हणून. पण जाऊ दे ना आता, तू विषय कशाला काढतीय? हे बघ शर्वरी, मला चांगलंच माहिती आहे मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि कुठल्याच मुलीचा विचार नाही करणार. मी तुझ्यावर माझ्या जीवापेक्षा तुझ्यावर लई प्रेम करतो बघ मी, आणि मला माहिती आहे तू पण करते. पण आता तुझी इच्छाच आहे पळून जाऊन लग्न करायचं तर ठीक आहे, मी तुला उद्याच्याला फोन करतो, कुठे यायचं काय यायचं, मी लग्नाची तयारी करतो. हं? ये तिथं मग जे काय आहे ते सगळं आवर, मी तुला फोन करतो संध्याकाळी. आता मला आईला जर कळालं का नाही माझ्या आईला तर अक्षरशः लई वाईट वाटेल, कारण ती मला उद्याच्याला म्हणली की पोरगी बघायला जाऊ म्हणून. आता काय सांगायचं आणि काय नाही, मला आता दिवसभर गायब व्हावं लागेल आणि फोन बंद करावं लागेल. त्याच्यामुळे बघू आता पुढच्या पुढे, तुझी इच्छाच आहे ना तर करूया लग्न आपण पळून जाऊ. चल मग.
खरंच सोमा सर, तुम्ही तुम्ही खरंच माझ्यासोबत लग्न करणारे पळून जाऊन? नक्की माझी मस्करी तर नाही ना करत सोमा सर तुम्ही?
शर्वरी, मी मस्करी करतोय असं वाटतंय का तुला? हं? मी सांगितलं ना मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही म्हणून सनी. मी खरंच आहे ना, मी खरं बोलतोय. मी तुला संध्याकाळी फोन करतो. 2 दिवस थांब आपण. हं? उद्याच लगे नको. आणि आई मला म्हणते पोरगी बघायला जाऊ, तर ठीक आहे, मी पोरगी बघून येतो. फक्त आईचा मान राखण्यासाठी पोरगी बघून येतो. तुला माहित आहे आपलं काय ठरलंय. 2 दिवस मला वेळ दे, 2 दिवसांनी आपण पळून जाऊन लग्न करू. हा, आणि लग्न करून डायरेक्ट घरीच येऊ. आईला थोडा धक्का बसेल पण माहित नाही आईचं काय रिॲक्शन असेल ते. हं? ठीक आहे, चल मी सोडतो घरी तुला.
अहो सोमा सर, तुम्ही काय बोलताय? मला म्हणताय पळून जाऊन लग्न करून तुम्ही पोरगी बघायला जाताय, काय काय करायचंय काय तुम्हाला? तुमच्या आईला तुम्ही समजून सांगा, मला माझं काहीतरी ऑफिसमध्ये काम निघालंय वगैरे म्हणून सनी. तुमच्या आईला सांगा ना पुढच्या आठवड्यात पोरगी बघायला जाऊ म्हणून सनी. लगेच मुलगी बघायचा कार्यक्रम करायचा नाही असं काहीतरी तुमची तुम्ही ॲडजस्ट करा. तुम्ही मुलगी बघायला जायचं नाहीये, माझ्यासोबत लग्न करायचंय ना तर कशाला मुलगी बघायला चाललं? काय कळतं का तुम्हाला काय बोलताय ती? हं? ठीक आहे, चला मला घरी सोडा आणि मुलगी बघायचा कार्यक्रम रद्द करा.
बरं बाई, ठीक आहे, नाही बघायला जात. आईला सांगतो काहीतरी कारण, ऑफिसमध्ये काम निघाले असं काहीतरी सांगतो मी. हं? ठीक आहे, नाही जात पोरगी बघायला. जसं म्हणन तू तसंच करतो आता, चालेल ना मग? ठीक आहे, 2 दिवसांनी आपण तू म्हणन तसं लग्न करू आपण. हं? चल सोडतो आता तुला.